नमस्कार मंडळी, मी पूनम सूर्यवंशी आपल्या सर्वांचं माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आज आहे महाअष्टमी, नवरात्रीचा आठवा दिवस आहे. आजच्याच दिवशी दुर्गा मातेने महिषासुरावरती विजय प्राप्त केलेला होता, म्हणजे आजचा दिवस हा विजयाचा आहे. आणि आजच्या दिवसाचं महत्त्व धार्मिकदृष्ट्या अतिशय जास्त आहे. भक्तांच्या आंतरिक चैतन्य जे आहे, अंतर्मन जे आहे ते जागृत करण्याचा आजचा दिवस असतो. भीती पूर्णपणे नाहीशी होते. जीवनात जे काही विघ्न आहेत त्या विघ्नांच्या वरती आपण विजय प्राप्त करू शकतो आजच्या दिवशी. म्हणजेच काय, जर आयुष्यामध्ये खूप वाईट शक्ती असतील, खूप त्रास देत असतील काही लोक, मानसिकदृष्ट्या असो किंवा कोणत्याही दृष्ट्या असो, तुम्हाला खूप त्रास होत असेल एखाद्या व्यक्तीकडून, तर तो त्रास पूर्णपणे नाहीसा होतो आजच्या दिवशी. मात्र काही उपाय आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याच संदर्भात मी आज एक उपाय सांगणार आहे की कापरासोबत आपल्याला ही एक वस्तू जळायची आहे की ज्यामुळे घरातलं जे दारिद्र्य आहे, जी नकारात्मकता आहे, जे तुम्हाला असं वाटतंय की कुणीतरी माझी लक्ष्मी बांधून ठेवलेली आहे किंवा माझ्याकडे पैसा येणार, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आता माझ्याकडे पैसा येणार, पण त्याच टायमिंगमध्ये काहीतरी असं घडतं की जो आलेला पैसा आहे तो विनाकारण खर्च होतो किंवा दुसरीकडेच तो खर्च करावा लागतो. चांगल्या कामाला पैसा हा वापरता येत नसेल, काही ना काही सतत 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 आयुष्यामध्ये अडचणीत चालू असतील, एकही दिवस सुखाचा आणि शांततेचा जर जात नसेल तर हा उपाय नक्कीच तुमच्यासाठी आहे. करा आणि चोवीस तासात काय रिझल्ट येतोय तो देखील मला नक्कीच सांगा. अतिशय पॉवरफुल उपाय आहे. याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक गुलाबाचं फूल. आता हे जे गुलाबाचं फूल आहे ते लालच असावं. मग तुम्ही संकरित घेऊ शकता, देशी घेऊ शकता, कसलाही घेऊ शकता, मात्र गुलाबाचं जे फूल आहे ते लालच असलं पाहिजे. लाल फूल गुलाबाचं घ्यायचं. काही कारणास्तव पहा, काही कारणास्तव तुम्हाला जर आजचा व्हिडिओ उशिरा मिळाला आणि आज नाही पाहू शकला तर तुम्ही हाच उपाय उद्या संध्याकाळी सुद्धा करू शकता. तुमच्याकडे संधी आहे उद्याचा दिवसभरात, त्यामुळे उद्या संध्याकाळी सुद्धा करू शकता जर तुम्ही आज संध्याकाळी करायला तुम्हाला नाही जमलं तर. तर लाल गुलाब घेऊन यायचा आहे आणि भीमसेनी कापूर आणायचा आहे आणि सात लवंगा आणि दोन वेलदोडे हे आपल्याला घ्यायचे आहेत. हा उपाय संध्याकाळच्या वेळेला करायचा आहे. साडेपाच वाजल्यापासून साडेसात या दरम्यान हा उपाय करायचा आहे. एक प्लेट घ्या, त्याच्यामध्ये गुलाल सॉरी गुलाब ठेवायचा आहे, त्याच्यावरती कापूर ठेवायचा आहे, भीमसेनी कापूर, त्याच्यावरती सात लवंगा ठेवायच्या आहेत आणि नंतर दोन वेलदोडे ठेवायचे आहेत. आपल्याला बसण्यासाठी सुद्धा आसन लागणार आहे, बसायला आसन घ्या. महिला असाल पहिल्यांदा स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या, नंतर देवीला हळदी कुंकू लावा. पुरुष मंडळी हा उपाय करत असाल तर स्वतःच्या कपाळी अष्टगंधाचा टिळा लावून घ्या आणि नंतर देवी आईच्या चरणाजवळ हळदी कुंकू तुम्ही अर्पण करू शकता. आता हे केल्यानंतर आपल्याला हात जोडायचे आहेत. तुम्हाला हात जोडून बसायचं. माझ्या घरातील, माझ्या आयुष्यातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, नकारात्मक शक्ती आहे, माझ्या घरात अशी कोणती जरी किंवा माझ्या आयुष्यामध्ये अशी कोणती जरी ताकद असेल की जी लक्ष्मीला माझ्याकडे येण्यापासून थांबवत असेल, तर ती सर्व प्रकारची जी ताकद आहे, ऊर्जा आहे, ती पूर्णपणे नष्ट व्हावी, इथून निघून जावी आणि माझ्याकडे पैसा यायला सुरुवात व्हावा. आता तुम्हाला रिझल्ट पाहायचा असेल तर तुम्ही या चोवीस तासामध्ये तुमची एक अमाऊंट ठरवून घ्या की तुम्हाला पाचशे रुपये पाहिजेत, तुम्हाला हजार रुपये पाहिजेत, तुम्हाला दहा हजार रुपये पाहिजेत. हे पहा, तुम्ही जर काम करत असाल आणि त्या कामाचा जर मोबदला तुम्हाला भेटत नसेल तर तुम्ही हे मागू शकता. अन्यथा तुम्ही एकही काम करू शक म्हणजे करत नसाल आणि नुसतेच बसून खात असाल, झोपत असाल तर हा उपाय तुमच्यासाठी नाही. मी अगोदरच सांगते, जर तुम्ही काम करत असाल आणि त्या कामापासून तुम्हाला यश पाहिजे असेल, भेटत नसेल तरच हा उपाय तुमच्यासाठी कारगर ठरू शकतो. अन्यथा हा उपाय करू नका. जे लोक काम अजिबात करत नाहीत त्यांच्यासाठी हा उपाय नाही. जे काम करतात पण त्यांच्या कष्टाला यश येत नाही, फळ भेटत नाही, त्यांच्यासाठी हा उपाय आहे. तर तुम्ही एक अमाऊंट ठरवायची आहे की मला बाबा चोवीस तासामध्ये पाचशे रुपये पाहिजेत, हजार पाहिजेत, दहा हजार पाहिजेत, पन्नास हजार पाहिजेत. माता लक्ष्मी, तू माझी आई आहेस, मी तुझं लेकरू आहे आणि माझ्या आयुष्यात जे काही आहे ते तुझ्यामुळेच आहे, तुझ्यापासूनच सुरू होतं आणि तुझ्यापाशीच संपतं. तुझ्याशिवाय मी शून्य आहे, तुझ्याशिवाय माझं कुणीही नाही. एक बाळ कसं आईकडं हट्ट करतं त्या पद्धतीने आपल्याला आईला विनंती करायची आहे की काहीही कर, मात्र चोवीस तासामध्ये मला अमुक अमुक पैसे हवे आहेत आणि ते फक्त तूच देऊ शकतेस आणि दिलंच पाहिजेत. माझ्याकडून असं काय मोठं चुकलेलं आहे की ज्यामुळे तू माझ्याजवळ येत नाहीस, तू मला जवळ घेत नाहीस, असं म्हणायचं आहे. आणि नंतर तो कापूर प्रज्वलित करायचा जो तुम्ही त्या गुलाबावरती ठेवलेला आहे तो. आणि नंतर त्याच कापराने म्हणजे त्याच प्लेटने आरती करायची आहे माता लक्ष्मीची. मग आता तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल किंवा तुम्ही घटस्थापना केलेली असेल, त्यांना संपूर्ण देवांना जरी दाखवली ही आरती तरी सुद्धा चालेल. पुन्हा ती आरती करून झाली की ते जे प्रज्वलित केलेला तुम्ही कापूर आहे आणि ते फूल संपूर्ण घरभर फिरवायचं आहे. पहिल्यांदा आपल्या मुख्य दरवाजाजवळ जायचं, तिथं आरती करायची, तुळशीची आरती करायची तुमच्या, आणि नंतर तुमच्या घरातून फिरवायचं आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये अजिबात जायचं नाही, अन्यथा किचन, बेडरूम, हॉल अशामध्ये तुम्ही फिरवू शकता. फिरवून झाल्यानंतर पुन्हा प्लेट आणून तिथेच देवघरामध्ये ठेवायची आहे. असं अजिबात समजायचं नाही की हा जो गुलाब आहे तो अर्धाच प्रज्वलित झालेला आहे, म्हणजे अर्धाच जळलेला आहे, लवंगा शिल्लक आहेत, मग आता त्याचं काय करायचं, वेलदोडे शिल्लक आहेत त्याचं काय करायचं, असे प्रश्न अजिबात मनात येऊन देऊ नका. ज्यावेळेस तुम्ही ती प्लेट खाली ठेवणार असाल त्यावेळी तीन वेळा ज्या पद्धतीने आपण देवाला आरती देतो त्या पद्धतीने तीन वेळा आपल्याला देव देवीला आरती द्यायची आहे. मग ती अन्नपूर्णा माता मातेला तीन वेळा द्यायची, नंतर माता लक्ष्मी असेल तर त्यांना तीन वेळा द्यायची, तुमची जी कुलदेवी असेल त्यांना तीन वेळा द्यायची, घटाला तीन वेळा द्यायची, अशी प्रत्येक देवाला तीन तीन वेळा ही आरती द्यायची आहे. श्री यंत्राला देखील तीन वेळा आरती द्यायची आहे आणि नंतर पुन्हा एकदा आपली इच्छा व्यक्त करायची आणि ती प्लेट खाली ठेवून द्यायची. नंतर आईचा जय जयकार करायचा आहे. आता जय जयकार कसा करावा तो प्रत्येकाला येत असेल तरी देखील एखाद्याला माहीत नसेल म्हणून सांगत आहे. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय असं म्हणायचं आहे. जय जयकार करून झाल्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि तिथून उठायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी जे काही हे प्लेटमध्ये शिल्लक असेल ते सगळं तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता, अन्यथा तुमच्याच घराच्या कोणत्याही फुलझाडाच्या कुंडीमध्ये तुम्हीही ठेवू शकता, दाबू शकता. अशा पद्धतीने उद्याचा जर सॉरी आजचा जर तुम्ही हा उपाय केलात तर तुम्हाला अतिशय वेगाने रिझल्ट हा येताना दिसून येईल. अतिशय वेगाने आपले जे ब्लॉकेजेस असतात धनप्राप्तीचे ते पूर्णपणे रिकामे होतात आणि अतिशय सिद्ध उपाय आहे. आज करा किंवा उद्या करा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की करा आणि आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि भरपूर जणांना व्हिडिओ हा शेअर करा की ज्यामुळे त्यांच्यासुद्धा आयुष्यामध्ये धनाचा वर्षाव होईल. झालेली सर्व सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.